नमस्कार, जय महाराष्ट्र. आताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी ते थेट नागपूर विधान भवनामधून आजची जी सुनावणी झालेली आहे त्या सुनावणीच्या संदर्भामध्ये आणि shindegat साठी ही एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. अखेर shindegat चा कार्यकाळ संपत आल्याचं समोर आलेलं आहे. येत्या काळामध्ये म्हणजेच आता 10 जानेवारी रोजी हा एक ऐतिहासिक निर्णय होणार आणि या निर्णयाच्या अनुषंगाने जी माहिती मिळते त्या माहितीनुसार shindegat चा डाव पूर्णपणे फसल्याचं समोर येत आहे. shindegat चे आमदार यांची जी उलट तपासणी सुरू आहे, या उलट तपासणीमध्ये shindegat पूर्णतः कोंडीत सापडल्याचं ठाकरेंच्या वकिलांनी पूर्णपणे त्यांना कोंडीत पकडल्याचं एकदा समोर आलेलं आहे. ठाकरे गटाचे वकील देवदत्त कामत यांनी सांगितल्याप्रमाणेच शेड्यूल 10 नुसार यांना अपात्र झाल्याशिवाय पर्यायच नाही आणि त्याचनुसार 16 आमदार येत्या 10 जानेवारी रोजी अपात्र होणार असल्याचं देवदत्त कामत यांनी पूर्ण आत्मविश्वासाने सांगितल्यामुळे shindegat साठी ही एक अतिशय धोक्याची घंटा मानली जाते आणि याच गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पक्षाने अजितदादा पवार यांना गरज नसताना सोबत घेण्यात आलं होतं. सरकार टिकणार मात्र शिंदे गटांचे आमदार हे अपात्र होणार आता हे दिसून आलेलं आहे. येत्या काळामध्ये आता मोठ्या राजकीय घडामोडी महाराष्ट्रात घडू शकतात, त्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.